नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे आता संगीताचा कार्यक्रम खूपच छान मस्त पार पडलेला असतो. तर इथे सावनी हॉलमध्ये आलेली असते, ती आतमध्ये येतच असते. तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की तिच्या बॉक्सची पिशवी गाडीतच राहिली, म्हणून ती पाठीमागे वळालेली असते. तर इथे सईने सागर आणि मुक्ताचा हात एकमेकांच्या हातात दिलेला असतो. तर ती गाडीकडे पाठीमागे वळून तो बॉक्स आणण्यासाठी जातच असते. तेवढ्यात साईडमध्ये जे गटार असतं त्यात तिची चावी पडते. आता काय करावं हे तिला समजत नाही. ती मोबाईलची बॅटरी लावून बघत असते, मात्र काही सुचत नाही. ती लगेच वॉचमॅनकडे जाते आणि म्हणते, दादा बघा ना, माझी गाडीची चावी इथे गटारात पडली, काय करायचं? मग वॉचमॅन दादा त्या गाडीचे दरवाजे उघडताय की काय ते बघतात, मात्र काही होत नाही. मग ते सावनीला म्हणतात, तुमच्याकडे डुप्लिकेट चावी असेल ना, मग फोन करून बघा ना कुणाला तरी. तेव्हा लगेच सावनी म्हणते, हो आहे ना. मग लगेच ती फोन करून बघत असते, मात्र हर्षवर्धन तिचा फोन उचलत नसतो. इथे संगीतामध्ये डान्स करून करून सर्वजण खूपच दमलेले असतात. सर्वजण आतमध्ये रूममध्ये जाऊन आराम करत असतात आणि कोमल इंद्राचे पाय चेपत असते. तेवढ्यात बाबू का तिथे येतात आणि म्हणतात, काय चालू आहे, तुम्हा सर्वांना घरी नाही जायचं का? काय बसलाय, चला पटकन घरी जायचंय, अजून आपल्याला हळदीची सगळी तयारी करायची. तेव्हा इंद्रा म्हणते, अहो थांबा, इथे कोमल थोडीशी पाय चेपवते, नाचून नाचून खूप पाय दुखले ना. तेव्हा बापू काका म्हणतात, कोणी एवढं नाचायला सांगितलं होतं, चल लकी. आणि मामा तू इथे काय पाय पसरून बसलाय, अजून खूप तयारी करायची. आणि सागर आणि मिहीर कुठे? तेव्हा कोमल म्हणते, पप्पा ते दोघे निघालेत पुढे, आम्ही येतोच लगेच. मग लगेच बापू काका म्हणतात, हो हो चला पटकन, अजून खूप काही तयारी करायची, इथे टाइमपास करून काय उपयोग, एवढं कुणी नाचायला सांगितलं होतं. मग आता सर्वजण घरी निघालेले असतात. तर इथे बाहेर सावनी हर्षवर्धन माई या दोघांनाही कॉल करण्याचा प्रयत्न करते, मात्र कोणीही फोन उचलत नाही. तर वॉचमॅन तिला सांगतात, गाडी इथेच पार्किंगमध्ये राहू द्या, काही होणार नाही. तेव्हा सावनी म्हणते, हो पण नीट लक्ष द्या, गाडीत खूप महत्त्वाची वस्तू आहे. तेवढ्यात आता ती कॅब बुक करत असते, मात्र तिथे कॅबही बुक होत नसते. तेव्हा आता ती म्हणते, मला रिक्षानेच जावं लागेल. मग ती एका रिक्षावाल्याला बोलवते आणि ती रिक्षात बसते. लगेच तिथे सागर आणि मिहीर हॉलमधून बाहेर आलेले असतात, मात्र तिचं लक्ष जात नाही. त्यानंतर इथे आता इंद्राच्या घरी सर्व हळदीची तयारी चालू असते. ती सांगत असते, ए पोरींनो पटापट हळदी कुटा, इथे वेळ नाहीये. आणि इथे कोमलला ती वडे तोडायला जाऊन सांग त्या शेजारच्या बायांना, असे सांगत असते. आणि आता तेवढ्यात बाबू काका येतात आणि म्हणतात, अगं ए इंद्रा, उंबराचं पाणी आणलं की नाही, आपल्याला हळद झाल्यानंतर सागर आणि मुक्ताला उमराच्या पाण्याने आंघोळ घालायची की नाही? तेव्हा इंद्रा म्हणते, हो हो, अगं बाई लक्षातच नाही, आता मी जाते नाहीतर कुणाला तरी पाठवते. लगेच इंद्रा उमराचं पाणी आणण्यासाठी निघते आणि तेवढ्यातच महादेव मामा तिथे येतात आणि म्हणते, ए बाई ताई तू कुठे चालली? तेव्हा इंद्रा म्हणते, अरे असं काय करतो, उमराचं पाणी आणायला नको का म्हणून चालले मी. तर लगेच तो म्हणतो, नाही नाही, इथे तू वरमाई हाय, तुला तयार व्हायचं नाही का, तुझी वरात काढायची नाही का? तेव्हा इंद्रा म्हणते, इथे सोसायटीत कुठे वरात, नाही नाही अजिबात चालणार नाही इथे. तेव्हा महादेव मामा म्हणतात, माहेरून वरात निघत असते, परंतु मात्र आता मीच इथे मग काय करणार, पण मी खाली सगळी तयारी केलेली आहे ताई, तू मस्त नटून ठेव आणि आता तुझी वरात काढली जाणार आहे. तर इथे आता माधवी मुक्ताला हळदीसाठी खूप छान तयार करत असते. आता ती पोरूला म्हणत असते, काय गरज आहे आपल्याला त्यांच्याबरोबर हळद साजरी करण्याची, आपण आपली केली असती ना. तर मुक्ताही म्हणत असते, बाबा त्यांची हळद कशी, आपली हळद कशी? तेव्हा पोरू काका म्हणतात, अगं थोडीशी पद्धत वेगळी आहे त्यांची, पण छान आहे ना, मस्त डान्स. तेव्हा लगेच माधवी म्हणते, काय ते डॅन्जो का बँजो लावतात. मुक्ता म्हणते, अगं आई बँजो असतं ते, काय नाचतात धांगडधिंगा, कसं होणार आहे आपली हळद काय माहिती. तेव्हा पोरू काका म्हणतात, अगं माधवी थोडीशी पद्धत वेगळी आहे त्यांची, परंतु आपले आता व्याही आहेत ना ते. तेव्हा मुक्ता म्हणते, बाबा थोडीशी नाही जरा जास्तच पद्धत वेगळी आहे आणि आपली हळद कशी होईल रे. तेव्हा पोरू काका म्हणतात, हे बघ माधवी, आता इथे आपल्याला सोसायटीत हॉल मिळालेला आहे, तेही जवळचे आहेत, आपणही इथेच जवळ आहोत, त्यामुळे मग काय हरकत आहे एकत्र हळद करण्यात. तेव्हा मुक्ता लगेच तिच्या आईला समजवते, आई आपण दोघींनी हे एक्सेप्ट करायला पाहिजे, बाबाचं बोलणं मला पटतंय, त्यामुळे प्लीज तुला मान्य आहे ना, हस बरं. मग लगेच मुक्ता आईला मिठी मारते आणि म्हणते, कशी दिसते मी? तेव्हा माधवी म्हणते, मीच तर नटवलंय तुला, मग तू छानच दिसणार ना. मग आता माधवी मुक्ताला म्हणते, हे बघ आपल्याला या पोरूला हळदीत त्यांच्याकडे शोधावं तर लागणार नाही ना, बसेल नाही तर त्यांच्यामध्ये जाऊन झोपेल कदाचित तिथे कुठे गाणं ऐकत ऐकत. तेव्हा लगेच मुक्ता हसायला लागते आणि पोरू काका म्हणतात, अगं माधवी जाणारच आहे, माझे पाय खेचणारच आहे तिकडे, कारण आपली मुक्ता त्या घरात जायची ना. बऱ्याच मुली लग्न करून परदेशात जातात, लांब लांब जातात, परंतु आपली मुक्ता लग्न करून फक्त हा उंबरा सोडून त्या उंबऱ्यात जाणार आहे, त्यामुळे आपण तिकडे जाणारच ना. आणि आता कसेही असले तरी ते आपले पाहुणे आहेत, त्यामुळे आपल्याला त्यांना समजून घ्यावंच लागेल ना आपल्या मुक्तासाठी. त्यानंतर इथे आता सोसायटीत इंद्राला सर्व बायका ओवाळत असतात. तेव्हा कोमल बापू काकांना विचारते, पप्पा असं आईला का ओवाळताय, का पूजा करतायत तिची? तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, अगं माहेरवरून अशी वरमाईची वरात निघत असते, मात्र आता आपला मामा इथंच आहे म्हणून त्याने इथेच वरात काढली. मग आता सर्वजण खूपच बेभान होऊन नाचत असतात आणि इंद्राची वरात वाजत गाजत हॉलमध्ये आलेली असते. तेव्हा लगेच पोरू काका बापू काकांना विचारतात, अहो काय हे, आता ही कसली वरात? तेव्हा बापू काका म्हणतात, अहो ही आमच्याकडची रीत आहे, वरमाईची अशी वरात काढली जाते.
लगेच पोरू काका बोलतात, हो का, परंतु आमची काहीच तयारी नाही आहे, आम्हाला माहीत नव्हतं, मी माधवीला बोलवतो, असं काही करायचं आहे आम्हाला खरंच माहीत नव्हतं. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, नाही नाही, हे तुम्हाला आम्हाला नसतं करायचं, ते माहेरकडून असतं. त्यानंतर इथे आता सागरला सर्वांनी वाजत गाजत नाचत हळदीसाठी तयार करून आणलेलं असतं. तेव्हा मयुरेश लगेच त्यांच्याकडे बघत पोरू काकांना म्हणतो, अहो बाबा, हे सर्व काय चालू आहे? हे सदा ना कदा दारू प्यालेलेच असतात का? असे नाचत का असतात? कशी होणार आहे आपली हळद काय माहिती. तेव्हा लगेच पोरू काका मयुरेशला म्हणतात, काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. मग आता लक्की आणि मिहीर सागरला उचलून पाटावरती बसवतात आणि आता इथे इंद्रा सागरचं औक्षण करते आणि हळदीला आता सुरुवात होणार असते. तेवढ्यात इथे आता माधवी मुक्ताला घेऊन आलेली असते. मग आता मुक्ता आल्यानंतर सागर मुक्ताकडे बघतो, तर मुक्ता म्हणते, अयो बापरे, ही अशी काय पद्धत आहे? सागरने लुंगी असा कोळी ड्रेस घातलेला असतो. तर माधवी म्हणते, अरे बापरे, म्हणजे हे सगळं असं आहे तर जाऊ दे मुक्ता, चल आहे ना त्यांची पद्धत, चल मग बैस पाटावरती. आता मुक्ता ही इथे पाटावरती बसलेली असते आणि आता माधवी तिचं औक्षण करते. मात्र इथे सागरला खूप अनकम्फर्टेबल वाटत असतं, कारण त्याला या ड्रेसची सवय नसती कधी. मुक्ता त्याच्याकडे बघून गालातल्या गालात हसत असते. मग आता लगेच महादेव मामा म्हणतात, चला चला हळदीला सुरुवात करूया. आणि तायडे, सगळ्यात आधी हळद लावण्याचा मान तुझा आहे बरं का, तू वरमाईन आहे ना, मग बाकीचं पुढचं आम्ही बघू, चल लाव हळद. मग आता इंद्रा लगेच सागरला हळद लावायला लागते. तेवढ्यात दरवाजात संगीता येते आणि म्हणते, माझ्याशिवाय कशी काय हळद सुरू केली तुम्ही लोकांनी? आता मात्र हा आवाज ऐकून इंद्रा लगेच हातातील हळद लावण्यासाठी जे काही पानं घेतलेले असते ते खाली ठेवते आणि कोण आलंय ते बघत असते. आता दारात संगीताला आलेलं बघून इंद्रा खूपच खुश होते आणि लगेच दोघी एकमेकींना मिठी मारतात. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं संगे तू आलीस? तेव्हा संगीता बोलते, हो माझ्या मैत्रिणींनी मला बोलवलंय, मग मी येणारच ना. आणि कुठे कुठे तो सागऱ्या कुठे? तेव्हा लगेच इंद्रा म्हणते, तो आहे, मग मला वाटलं तुझ्या 3 मुलींचे लग्न जमवता जमवता तुला टाईम भेटेल की नाही यायला. तेव्हा लगेच संगीता बोलते, अगं कलावरती पूर्ण घर सोपून आले, पण तुझा सागऱ्या कुठे मला बघायचा आहे. मग लगेच इंद्रा म्हणते, तो बघ तिकडे हळद लावायला बसलाय. आता लगेच संगीता धावतच सागरकडे जाते आणि म्हणते, अरे बापरे सागऱ्या, तू केवढा मोठा झालाय ना, वा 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 सोनुल्या खूपच छान दिसतोय हा. आता हे सर्व लाड करत असताना मुक्ताला खूपच हसू येत असते. ती सागरकडे बघून खूपच हसत असते. तेव्हा लगेच ती म्हणती, हा लकी आहे ना ग, हा तर खूपच अंटर पंटर दिसतोय ग बाई माझ्या काजूवानी. आणि तुला याचं लग्न करायचं का ग? माझ्या काजूला याच्याबरोबर लग्न केलं ना, ती पण अशीच अंटर पंटर आहे, दोघांची जोडी भारी जमेल. आणि लगेच मिहीरचं कडे लक्ष जातं आणि म्हणते, हा कोण आहे ग? हा तर खूपच छान दिसतोय, शांत. तेव्हा आता इंद्रा म्हणते, तो माझ्या पोराचा मित्र आहे, पण माझ्या पोरासारखाच आहे. तेव्हा लगेच ती म्हणते, पण पैशावाला आहे ना माझ्या मुलींसाठी. तेव्हा इंद्रा म्हणते, अगं तू काय पोरं शोधत बसली, नंतर तुझ्या पोरींचा विचार कर. माझ्या पोरांच्या लग्नामध्ये नको काही विघ्न आणू, चल नंतर बघूया आपण. तेव्हा आता मयुरेश पोरू काकांना बोलतो, अहो बाबा या तर यांच्यापेक्षा डेंजर दिसतंय, खूपच अवघड दिसतंय. तेव्हा आता इंद्रा म्हणते, चला चला आता टाइमपास नको, आपण नंतर लग्नाचं बघू तुझ्या पोरींचं, आता आहे ना सध्या हळद लावून घेऊ. मग लगेच इंद्रा आधी सुरुवातीला सागरला हळद लावते. मग ती म्हणते, चल संगे आता तू हळद लावून घे. मग लगेच ती म्हणते, दे माझ्याकडे पिशवी. तेव्हा संगीता म्हणते, नाही नाही मी देते ना माझ्या जावयाकडे, आणि ती लकीकडे पिशवी देते. तेव्हा लगेच ती लकीला म्हणते, लकी त्यात खूप पैसे बरं का, सांभाळून ठेव. आणि ती आता सागरला हळद लावत असते. तर सर्वजण असे खूप जास्त हळद लावताना सागरला खूपच त्रास होत असतो. तर मुक्ता हे सर्व शांतपणे बघत असते, कारण यांच्या हळद लावण्याची पद्धत खूपच काही वेगळी आहे आणि सर्व काही बघून तिला खूपच हसू येत असते. आता मग एकामागून एक सर्वजण येऊन सागरला हळद लावत असतात. तेव्हा इंद्रा बोलते, लावा लावा सगळ्यांनी मिळून सगळी हळद लावून टाका, असं पिवळा धमक झाला पाहिजे माझा सागऱ्या. तर आता हे बघून माधवी, मिहिका सर्वजण खूपच हसत असते. तर मुक्ता म्हणत असते, अरे बापरे एवढी हळद कोणी लावतं का, काय डेंजर माणसं आहेत ही. तर आता मुक्ता ही खूपच घाबरून गेलेली असते. तेव्हा मयुरेश पोरू काकांना म्हणत असतो, अरे बापरे बाबा हे लोक काय डेंजर आहेत, एवढी कुठे हळद लावत असतात का, अवघड आहे बापरे या लोकांचं. तर आता लगेच बाबू काका म्हणतात, अरे थांबा थांबा काय चालू आहे, तिकडे पोरगीवाले खोळंबलेत ना, त्यांना उष्टी हळद द्यायची ना, मग बाद झाला आता. तेव्हा संगीता म्हणते, अरे सागऱ्या तुझी नवरी बघ कशी टुकूमुकू बघते, तिच्यासाठी काही गाणं गायलं की नाही. मग लगेच संगीता म्हणते, थांब आता ते पण मीच करते. आणि ती आता लगेच मुक्तासाठी सागरकडून एक गाणं गाते. तिचं गाणं ऐकून सर्वजण खूपच टाळ्या वाजवतात आणि खूपच हसत असतात. तर माधवीलाही तिचं गाणं ऐकून खूपच हसू येत असते आणि मुक्ताही खूप छान अशा पद्धतीने लाजत असते. मग त्यानंतर संगीता उष्टी हळद आणून मुक्ताकडे देते. तेव्हा आता इथे माधवीने मुक्ताला हळद लावायला सुरुवात केलेली असते. त्यानंतर मिहिका, तिची मावशी सर्वजण मुक्ताला हळद लावतात. तर सागरही मुक्ताकडे बघत असतो. तेव्हा मुक्ताचंही लक्ष सागरकडे जातं आणि दोघंही एकमेकांकडे एकटक बघत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर आता इथे हळद लावून झाल्यानंतर सगळेजण डान्स करत असतात, खूपच मस्त बेभान नाचत असतात. आणि आता मिहिका, मंजिरी मुक्तालाही नाचण्यासाठी आग्रह करतात. मग लगेच मुक्ता सागर दोघेही नाचण्यासाठी आलेले असतात आणि त्यानंतर सर्वजण नाचून दमल्यामुळे ज्यूस पेत असतात. मात्र इथे लकीने ज्यूसमध्ये दारू मिसळलेली असते, त्यामुळे आता माधवी आणि इंद्रा तराट होऊन खूपच नाचत असतात. आता माधवीला असं नाचताना बघून मुक्तालाही खूप मोठा धक्का बसलेला असतो, नेमकं आता आईला झालंय काय. त्यामुळे मित्रांनो पुढील भागांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनल.